जम्मू काश्मीरच्या बैसरन खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आपल्या देशात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात अत्यंत कठोर भूमिका घेत काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या चिंतेतून पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी राष्ट्रीय सुरक्षा समितीची एक आपत्कालीन बैठक घेतली. या बैठकीत पाकिस्तानने सर्वात मोठी गोष्ट म्हणजेच त्यांनी शिमला करार स्थगित करण्याची घोषणा केली. आता पाकिस्तानच्या या धमकीमुळे केवळ दोन्ही देशांचे संबंधच नाही, तर संपूर्ण दक्षिण आशियातील शांतता धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता प्रश्न हा आहे की पाकिस्तान ज्या शिमला करारावरून भारताला धमकवण्याचा प्रयत्न करत आहे, तो करार भारतासाठी नेमका किती महत्त्वाचा आहे, त्या कराराचा नेमका इतिहास काय आणि या घटनेनंतर पुढे नेमकं काय होऊ शकतं, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शिमला करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1971च्या युद्धानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी तयार करण्यात आला होता. 2 जुलै 1972 रोजी भारतातल्या शिमला शहरात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांनी या करारावर सह्या केल्या होत्या. हा करार फक्त युद्धाची परिस्थिती सोडवण्यासाठीच नव्हता, तर भविष्यात दोन्ही देशांचे संबंध सुधारण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी ठेवला होता. या करारातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे द्विपक्षीयतेचे तत्व. याचा अर्थ असा की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सगळे वाद, सगळ्या समस्या केवळ आपापसात बोलून म्हणजेच परस्पर संवादातून सोडवायच्या, म्हणजेच संयुक्त राष्ट्र किंवा अमेरिका किंवा इतर कोणत्याही तिसऱ्या देशाची मध्यस्थी स्वीकारायची नाही हे ठरलं होतं. हा भारतासाठी खूपच महत्त्वाचा मुद्दा होता, कारण पाकिस्तान नेहमी काश्मीरचा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न करत असे. तसेच या करारानुसार दोन्ही देशांनी एकमेकांविरुद्ध बळाचा वापर न करण्याची प्रतिज्ञा देखील केली होती. 1971च्या युद्धानंतर जी नियंत्रण रेषा म्हणजेच LOC निश्चित करण्यात आली होती, ती दोन्ही देशांनी मान्य केली होती. खरं सांगायचं तर शिमला करार भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण यामुळे काश्मीर हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील द्विपक्षीय मुद्दा बनला होता. म्हणजेच इतर कोणताही देश या वादामध्ये हस्तक्षेप करू शकत नव्हता. जर पाकिस्तानने हा करार रद्द केला तर याचा अर्थ असा होईल की ते द्विपक्षीय चर्चा थांबवतील आणि काश्मीरचा मुद्दा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा प्रयत्न करतील आणि यामुळे दोन्ही देशांमधील तणाव वाढू शकतो आणि नियंत्रण रेषेवर अधिक संघर्ष होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तिसरे देश यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करू शकतात, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात दबाव वाढू शकतो. पाकिस्तानने हा करार रद्द करण्याची धमकी भारतावर दबाव आणण्यासाठी दिली असावी, जेणेकरून भारताने सिंधू पाणी करारावर आपली भूमिका बदलावी, तसेच आंतरराष्ट्रीय सहानुभूती मिळवण्याचा आणि भारताविरुद्ध आपली प्रतिमा सुधारण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो. आता अशा परिस्थितीत भारतापुढे काही आव्हान आहेत. दहशतवादाविरुद्ध कठोर भूमिका घेणे गरजेचे आहेच, पण सोबतच पाकिस्तानच्या या कृतीला मुत्सद्देगिरीने सामोरे जाणे आवश्यक आहे. शांत राहून आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानावर दबाव आणणे किंवा आपल्या भूमिकेवर ठाम राहणे हे भारतापुढील काही पर्याय असू शकतात. आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताची स्थिती मजबूत असल्याने तिसऱ्या देशांची मध्यस्थी झाली तरी सुद्धा भारताचे पारडे जड राहू शकते, पण काही देश पाकिस्तानला अप्रत्यक्षरित्या मदत करण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे आता भारताची पुढची चाल नेमकी काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या गंभीर परिस्थितीवर भारताने नेमकी काय भूमिका घ्यावी, तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.